हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. झाले का सगळ्यांचे जेवण? कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीन डबल टच करून. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळेजण? कमेंट करा, लाईक करा, स्क्रीन डबल टच करून. जेवण झाले का सगळ्यांचे? हाय हॅलो, जय भीम, जय शिवराय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. जेवण झालं का तुमचं? हाय हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. जेवण झाले का नाही कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हो झालं माझं जेवण, तुमचं झालं का? हो दादा, आमचं पण झालं जेवण. जेवण झालं, जेवणचे स्वयंपाकाचे भांडे घासले. चला म्हणलं थोडासा लाईव्ह घेऊया. आज लाईव्ह घ्यायला टाइमच भेटला नाही दुपारी, तर म्हणलं चला लवकर लाईव्ह घेऊया आज. हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? दिवाळी सुरू झाली वाटतं, जोराने फटाक्याचा आवाज येत आहे. हो, इथं पोरं फोडतायत फटाके, लहान लेकरं ते काय रोजच फोडायला लागलेत. दिवाळी चालू झाली ना, शनिवारपासून दिवाळी चालू झाली. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. लाईक डन करा पटकन लाईव्हला सगळ्यांनी, स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नाही नाही बरोबर आहे तुमचं, काय झाल्यानंतर लाईव्ह घेतला पाहिजे, काम झाल्यानंतर, सॉरी. हो, काम झाल्यावरच लाईव्ह घेते मी, असं काम सोडून नाही घेत लाईव्ह. दोन वेळा तुमच्या कपाळावर टीका टीका ठक टक केलं आणि लाईक झालं. जेवण झालं का? हो का, जेवण झालंय आमचं.
तुमचं झालं का जेवण? हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळेजण? लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आणि जेवण झालंय का सांगा. जेवण झालं का सगळ्यांचं कमेंट करून सांगायचं आहे. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण कमेंट करून सांगा. हाय दादा, हॅलो. मस्करी केली थोडी, राग नका मानू. अ नाही हो दादा, असं काही नाहीये. जाऊ द्या, मस्करी केली म्हणून राग नाही मानत. लाईक डन करा पटापट. हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. सगळे कसे आहात कमेंट करा, लाईक करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण सगळ्यांचं? अगं बाई, जेवण झालं का सांगा ग माय. Thank you like केल्याबद्दल.
तर गोगरे नावाचे आमदार
ताई राग नका मानू, मी राग नका मानू,
हजार मतं बाहेर मतदान केलं, त्याच्यापेक्षा मोठा पुरावा काय हवा?
पण आमचं कसं झालंय, बिनपगारी फुल अधिकारी, दंगल झाली की चाल चाललं आहे.
हजार मतं महाराष्ट्रात रोज मतदान मतदान करतात. लोकशाही राहिली.
जेवलीस काय? हो हो, जेवण झालंय माझं. जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का जेवण?
आणि राज्य निवडणूक
कमेंट करा, लाईक करा लवकर लवकर. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
जाणार आहे. आता या बैठकीनंतरही विरोधक एकीची वज्रमूठ कायम
हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
यावर स्थानिक
लाईक करा की पटापट.
विजयाचं समीकरण
जेवण झालं का सगळ्यांचं कमेंट करून सांगा.
Report.
Hi hello YouTube family,
मुद्द्यावरून विरोधक कसे एकवटले ते आपण पाहिलं. आता जयंत पाटलांच्याकडे जाऊ. महाराष्ट्रात काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग झाल्याचा आरोप राष्ट्रवादी
like done करा लवकर, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा.
तर फुटेज का
हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण? दिवाळी चालू होत आहे, तुमची तयारी झाली का? तुम्ही दम दिल्यासारखे बोलतात, छान वाटतं. हो का, बरं बरं.
स्वागत आहे. आमची तयारी नाही झाली अजून. तुमची झाली का सगळ्यांची तयारी? आमची झाली नाही तयारी. लाईक करा, लाईक करा. स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हीव्हीपॅट वापरासाठी खाजगी बसंना अंतर्गत कोणत्या घेतली? जर महापालिका निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करायचा
हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का?
बॅलेटवर निवडणुकीचा निकाल
हिंदी मराठीत कमेंट करा. हिंदी मराठीत कमेंट करा लाईव्हला सगळ्यांनी. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा. आहो आ आहो आ. काय झालं हो दादा, कमेंट केली डिलीट केली तुम्ही? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. Hi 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 hello hello, स्वागत आहे. लाईक करा पटापट, लाईव्हला लाईक करा. आणि जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. अहो ताई, चार पाच दिवस झाले शॉपिंग करतोय. हो का? मग तुमची जोरात शॉपिंग चालू आहे. अहो ओळखलं का? नाही हो दादा, मी नाही ओळखलं तुम्हाला. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा पटापट. चला, लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हो, नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. काय चाललंय बाकी? कसे तुम्ही सगळेजण? कमेंट करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. मोबाईलची स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज उशीर केला यायला, लाईव्हला यायला म्हणताय काय आज उशीर केला? लाईव्हला उलट लवकर आले आज. हॅलो, काय चाललंय बाकी? हॅपी दिवाळी सर्वांना. पुणे पुणे मुळशी, तुम्ही पुणे मुळशीतून लाईव्ह बघताय. Thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा बरं पटापटा.
ए टीना, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. सौरभ सर यांचे एकदा नाव. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. लाईक करा पटकन. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. काय झालं?
सप्टेंबरचे पंधराशे रुपये.
अजून ऐका मला सांगा. ताई, तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब ऑलरेडी केलं आहे. Thank you thank you thank you. Already तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा पटापट सगळ्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय सर्वांना, हॅलो हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. काय चाललंय बाकी? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा पटापट. Hello hi hello hello hi सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय ते पण सांगा. हाय, लाईक डन करा. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह म्हणजे नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील तुमच्या. जेवण झालं का सगळ्यांचं? आहो कुठून? आहो मुंबईमधून आहेत आम्ही. तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा लाईव्हला. आणि जेवण झाले का सांगा कमेंट करून. हाय हॅलो हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक चालू आहे हॅपी दिवाळी. हो, जेवण झालंय. हा, मग आता बराच टाइम झालाय, जेवण झाले असते. गावाकडे तर लगेच झोपतात. तुमचं आमचं पण झालंय. हॅलो हॅलो दादा, स्वागत आहे. माझा वाढदिवस नाही आज.
तुमचा असन वाढदिवस कोणाचा तरी, माझा नाहीये. आईला नगरमधून लाईव्ह बघताय, thank you. Happy birthday कोणाचा आहे मला माहित नाही हो माय दादा, माझा नाही बर्थडे. लाईक करा, लाईक करा, स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हाय, हॅलो हॅलो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणाचा आहे वाढदिवस? कोणाचा आहे मला सांगा, म्हणजे मी पण त्यांना शुभेच्छा देते. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? देव तुम्हाला उदंड आयुष्य देऊ. कधी असतो birthday? Thank you thank you. वाढदिवस नाहीये तरी पण तुम्ही माझ्या आयुष्याबद्दल तुम्ही छान हे केलं लिहिलेलं आहे. बर्थडे मला माहित नाही कोणाचा आहे, तर माझा बर्थडे जानेवारीमध्ये असतो, पंधरा जानेवारीला. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, लाईक करत राहा पटापट लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चला पटापट लाईव्हला या पटकन सगळ्यांनी. अभिषेक राऊत ठाणेकडून लाईव्ह बघताय, thank you दादा, धन्यवाद. ओके. सौरव सौरभचा वाढदिवस आहे, त्याला शुभेच्छा द्या. सौरभ दादा, तुमचा वाढदिवस आहे का? तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
कोण गेले का ना मग बरं मग कोण
हॅलो हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा. तुमच्या मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. युट्यूब फॅमिली, काय चाललंय बाकी? तब्येत पाणी बरी आहे का? Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट खूप उशिरा येत आहेत, कमेंट करा सगळ्यांनी.
कधी खाल्लं
पैसे
महादेव जाधव, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. माझा मित्र पात्राचं नाव घ्या. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला बरं, पटापट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, लाईव्ह मुंबईमधून आहे दादा. हाय हाय, लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा. शिवमचं नाव घ्या. शिवम दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय हाय, हॅलो हॅलो, सगळे कसे आहात? कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, काय करता? जेवण झालं का? खाल्लं ताई? झालं जेवण झालं. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी क्रांतिकारी, जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. लाईक कमेंट करा पटकन सगळ्यांनी लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नाव घ्या की तुमच्या नवऱ्याचं. का बरं? काय भाजी खाल्ली आज? अंड्याची भाजी खाल्ली, अंड्याची, अंडा राईस, अंड्याची कढी खाल्ली आज. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा पटकन, लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर. नका सांगू, नाही सांगत. शुभरात्र, शुभरात्र दादा, thank you. एक गाणं म्हणा की. नाही हो दादा, मला गाणे येत नाहीत म्हणायला आणि मी लाईव्हला तसंही गाणे म्हणत नाही.
हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. चला बरं, पटापट कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. Okay, thank you. समजलं बदल बद्दल तुमचं thank you. तुम्ही कुठून आहे? मी मुंबईमधून आहे. मुंबईमधून लाईव्ह आहे मी. तुमचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. तुमचं शिक्षण किती झालं आहे? माझं शिक्षण सातवी झालंय. मुंबईमध्ये कुठे आहो? मुंबईमध्ये कुठे हो? बरं बरं, thank you. Like done करा पटकन लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा. हॉटेल भाग्यश्री का हॉटेल तिरंगा? बरं बरं बरं. हॅलो, फटाके कोण वाजवत आहे? पोरं आहेत ना हो बारके बारके, आता फटाकडे वाजवणार, दिवाळी चालू व्हायला लागली ना. तुमचं नाव अर्चना आहे का? हो, माझं नाव अर्चना आहे. लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हो, भवनला जाऊन येऊ का?
कसं?
दाद्या पण बघते काय करायला.
उद्या भवन नाही ना कोणी येणार नाही आता लाईव्ह. आता काय नाही फायदा ठेवून.
मी लाईव्ह साठी म्हणून नाही म्हणाले, दादाला बी आणलास.
हं? मी येतात.
मी आता तीसच मिनिटं थांबणार आहे. तीस मिनिटासाठी थांबले. आता दोन तीन दिवस येऊ लागले चांगले.
महिना झाला.
अरे बापरे, त्या दिवशी तर आले होते पाच हजार. शुभ दीपावली तुम्हाला पण. शुभ दीपावली दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हॉटेल सात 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 म्हणजे काय मला समजलं नाही. हे ना उतर खाली. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. YouTube family like done करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे कसं लाईव्हला नोटिफिकेशन येत राहील तुमच्या फोनमध्ये, लाईव्ह चालू आहे म्हणून. शिवा बैल माहित आहे का? नाही माहिती. जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट करा. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. वंजीर ग्रुप शिंदे काय माहित नाही बाबा मला दादा. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. युट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
खर्चे मला वाटतं गेली का?
आ
जाऊ बाबा, झोप यायला लागली.
हा, दाद्याला आणला असतो मग दरवाजा लावायला.
येईन ना.
कारण.